घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. कोल्हापुरातील राधानगरी धरणाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं धरणाच्या सेवाद्वारांना बसवण्यात येणाऱ्या हायड्रोलिक व्हॉइस्ट आणि रेडियल गेटच्या कामाची पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली पाहणी. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पंचगंगा आणि कृष्णा नदीला येणाऱ्या महापुराची कारणं पडताळून उपाययोजना करण्यासाठी जागतिक बँकेकडून एम आर डी पी या प्रकल्पामधून सर्वेक्षणाचं काम सुरू. पोलीस भरतीत निवड झालेल्या वीस हजार उमेदवारांचं प्रशिक्षण सुरू. लवकरच त्यापैकी किमान एक हजार उमेदवारांना पुणे पोलीस दलात सहभागी करून घेणार उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील. महाराष्ट्र राज्य सहकारी संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आमदार प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनलनं उमेदवार केले घोषित. नांदेडच्या कुसुमताई चव्हाण स्मृती पुरस्कारांची घोषणा. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुरेश सावंत यांना जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात येणार. खरीप हंगामासाठी सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चोपन्न शेतकऱ्यांना आठशे एक कोटी चाळीस लाख रुपयांचं पीक कर्ज वाटप पूर्ण. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून उद्दिष्टाच्या सत्तर टक्के कर्ज वाटप. चंद्रपूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातर्फे डेंग्यू आणि इतर कीटकजन्य रोगांचा प्रतिबंध करण्यासाठी शहरात डासोत्पत्ती स्थानं तपासणी मोहीम सुरू. आषाढी वारी करून पंढरपूरवरून परतणाऱ्या भाविकांच्या एस टी बसला बुलडाणा जिल्ह्यातील चिखली इथं अपघात, पंधरा प्रवासी जखमी. आणि पालघरमधल्या धनसार औद्योगिक क्षेत्रातल्या कंपनीत भीषण आग, कंपनी जळून खाक, जीवितहानी नाही. आता वळूया आंतरराष्ट्रीय बातम्यांकडे.